आता 19 दिवसाचा प्लॉट आहे.
बरं, आणि तुम्ही 12 तारखेची पेस्टिंग आहे.
पेस्टिंग आहे.
तुम्ही 3-50-50 जे आहे ग्रीनटेक्स ॲग्रो सायन्सचं कधी घेतला होता ह्याचा हात?
13व्या दिवशी ह्याचा स्प्रे घेतला होता.
बरं, काय फरक दिसला तुम्हाला म्हणजे हे मारल्यानंतर, हात घेतल्यानंतर?
हा स्प्रे घेतल्यानंतर जो पांढरे घड होते,
बरं, घर काय पांढरे झाले होते?
पांढरे जे आपल्याला वाटत 99% हिरवे झाले.
वाटत होते, हां. हा, म्हणजे जिरायचं
जिरायचं प्रमाण 99% संपलंच तिथं.
बर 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 आणखीन दुसरे काय फरक वाटले का?
दुसरा फरक म्हणजे प्लॉटला काळोखी आणि घडाला हिरवापणा एक नंबर आहे सध्या.
बरं, डावणी वगैरे हे जे काय रोग आहेत त्याच्याबद्दल काय?
प्रतिकार शक्ती वाढवते ना. आता तर डावणी हा कसलाही रोग नाही.
म्हणजे एक टिपका पण बागेत कुठे तुम्हाला दिसत नाही. बरं, तुमचं काय म्हणणं असेल तर शेतकऱ्यांना?
माझं एकच म्हणणं आहे की ज्या त्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरावं. रिझल्ट फार छान आहे.